मंडळींनो, मी रेखा बघा ब्लॉग चालू केलेला आहे. तर आता बघा पाणी नंबर घेतला आहे, पियाचं पाणी वगैरे भरून घेतलं आहे, देवाला चाय बनवलं आहे. हे बघा पुसून घेतलं आहे घर. तर देवाला दिवा वगैरे लावते, पाणी वगैरे वाहते. आपली गाणी चालू आहेत बघा ह्याच्यावरती. चला तर बघा पूजा वगैरे केली, अगरबत्ती. चाय प्यायला बघा मी शेंगदाणे आणले ते आणि शेव आणली आणि चाय पिते काळा. तर या सर्वांनी फराळाचं खायला. आता पाणी भरती बघा, अजून पटापटा कामं करून घेते. बघा आता कामं झाली सगळी, बसली निवांत थोडा वेळ, कारण की दम लागले का झालं. थोडं रताळं वगैरे खाल्लं, देवाला बी ठेवलं आणि व्हिडिओ अपलोड केले. 2 दिवसाचे होते व्हिडिओ, त्यामुळे टाकले नव्हते, कारण की 5 दिवस मला टाईमच भेटला नाही. गेली त्या दिवशी सामान भरण्यामध्ये टाईम गेला, तिथं नेटचा प्रॉब्लेम खूप असतो, कोण देणार नेट आपल्याला. परत दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठलं, कार्यक्रम 12 वाजता उरकलं सगळं आणि वायला गेलो, मांढरदेवीला गेलो, परत धावजी पाटलाला जाऊन आली. आणि रात्री आम्हाला पोचायला कारण लय उशीर लागला, कारण रिक्षाने आहे ना मांढरदेवीचा इथला रस्ता खूप खराब आहे, कारण की भोर साईडचा रस्ता आहे ना बंद आहे, तर वाई साईडचा रस्ता आहे ना वाईच खराब होता, त्यामुळे आमचा रिक्षा लय हळू चालत होता, म्हणून उशीर झाला आम्हाला. तर येता येता आम्हाला 1.5 तास लागला खाली यायला, पण एवढा उशीर झाला. मग धावजी पाटलाला गेलो, त्यात गॅसचा प्रॉब्लेम, गॅस संपलेला, तर मग पेट्रोल आम्ही मांढरदेवीमध्येच घेतला, तिथं भेटतं वाटतं, तर तिथनं आम्ही पेट्रोल बी घेतला आणि बघितलं ना धुकं बी किती होते तिकडं, तर तरी बी आम्ही तिथनं तर गेलो. मांढरदेवीवरती पण लय धुकं होती. तर मस्त वाटलं आम्हाला तिथं, खूप एन्जॉय बी झाला आमचा, व्हिडिओ बी बनवले पण टाकायला लगे भेटले नाही ती. आणि खरंच मंदिराचं काम खूपच चांगलं केलेलं आहे आणि पहिल्यांदा लाईफमध्ये मला एवढं छान दर्शन भेटलं ना, कारण की तिथं दर्शन लवकर नीट भेटत नाही ती, माहिती आहे का, किती का 5 मिनिटं पण नीट बघायला भेटत नाही देवी, लगेच म्हणजे गर्दीमुळं करत असतील ते लोक. पण त्या दिवशी मला एवढं छान दर्शन झालं ना, तर मी 5-10 मिनिट माझ्या देवीला बघतच बसलेली, म्हणजे काय सांगू शकत नाही, शब्दच नाही माझ्यापाशी. मी देवीला बघत बसलेली ना, कारण की मला सांगायलाच येईना. मला वारं येत होतं पण ते तर विसरलीच मी वारं आलेलं, कारण की माझं लक्ष सगळं देवीवरच होतं, त्यामुळे मी वाऱ्यामुळं आहे ना देवीचं तोंड बी बघायला भेटत नाही. वारं येत होतं पण वारं मी घेतलंच नाही ती, कारण की मला पहिलं देवीला बघायचं होतं, कारण की मी मनात बोललेली देवीला की तुझ्यापाशी मी येणारच नाही, कारण की तुझ्या इथं आलं की आम्हाला दर्शन नीट भेटत नाही.
म्हणून येणारच नाही अशी मी बोललेली. पण ह्या टायमाला तिनं तिच्या सहखुशीनं मला एवढं छान दर्शन दिलं ना, तर ते जे समोर बसलेले लोक आहे ना, ते बी आम्हाला म्हणले नाही की तुम्ही जा लवकर किंवा हाकललं नाही किंवा काहीच नाही. म्हणजे कसं गर्दीमध्ये ती लोकं हे करते, पटापटा पाठवते ते, तसं काहीच केलं नाही. आम्ही मस्त दर्शन घेतलं आणि तिथलं एवढं छान काम केलेलं आहे ना, तर आता बघण्यासारखं आहे मांढरदेवीला जाऊन. आणि एक नंबर लुक होतं तिथे, तुम्हाला सांगूच शकत नाही शब्दामध्ये, एवढं छान वाटत होतं तिथं. म्हणजे आता आता म्हणजे कसं माणसं कामं ही करते ती, त्यामुळं नाहीतर लय भारी केलं आहे तिथं. मांढरदेवीला जा तुम्ही आणि बघा किती छान केलेलं आहे आता. आणि बाजूचे दुकानं वगैरे कसे लांब केले ती, त्यामुळं गर्दी बी वाटत नाही आहे. मला ह्या टायमाला खूप आवडलं मांढरदेवीला गेलं, कारण दर्शन बी भेटलं आणि मनासा आईला बघायला बी भेटलं. नाही वारं घेतलं मी, वारं तसं बी वायला घेतलेलंच होतं म्हणून मी इकडं नाही घेतलं. पण खरंच म्हणजे पहिल्यांदा असं दर्शन भेटलं आणि लई भारी वाटलं, कारण मला लईच माझा जीव आहे माझ्या काळूबाईमध्ये म्हणून. आणि ती तुम्हाला सांगेलच कधीतरी, कारण की ती माझ्या जास्त जवळ आहे. आणि एक जणांनी मला विचारलं बी आहे की तुला काळूबाईचं वारं बी येतं का? हो, मला काळूबाईचं वारं बी येतं, पण मी जास्त वारं घेत नाही. तुम्हाला सांगितलं ना, तब्येतीवर जरा पी होतं माझं. तर बघा तिथं गेली ना तर मला ना सगळं आठवायला लागलेलं की मी कशी गेलेली, म्हणजे माझं प्रेमानं लग्न झालेलं, त्यामुळे मी रागात निघून आलेली. त्या टायमाची ही आहे की मी रानातनं आलेली निघून, मला काही माहीतच नाही मी कुठं चालली या. आणि मला आणि आहे ना एक गाडी, माझ्याकडे पैसे होतं, परत मी गाडीत बसली, कुठं गेली, कशी आली हे मला अजून बी माहीत कळलं नाही आहे मी कशी आली. तर घाटातनं गेलेली, कुठं उतारली मला काहीच माहिती नव्हतं. मी चालत चाललेली आणि ना एका हॉटेलमध्ये थांबली. तर मला मुंबईला यायचं होतं त्या टायमाला मी लय रडत होती. तर मला गाडीवाल्यांनी पण मला गाडीमध्ये घेतलं नाही, कारण की म्हणजे मी सांगितलं ना मी लव्ह मॅरेज केले, मी निघून आली, तर मला गाडीत बी कोण बसायला घेत नव्हतं. त्या टायमाला मी फक्त काळूबाईचा धावा केलेला. काळूबाई म्हणलं, आई मला कसं बी जाऊ दे मुंबईला, कसल्या बी परिस्थितीत. तुम्हाला सांगते, हॉटेलमधनं मी बाहेर आली ना, ते एक बाई होती, म्हातारी बाई, काष्टा साडी घातलेली, डोक्यावर पदर घेतलेला होता, हिरवी साडी घातलेली त्यांनी. आणि त्यांना बोलली की माझं असं असं म्हणजे लग्न केलं आहे, घरातल्या विरोध आहे, मला मारतील म्हणून, मारतील नाही म्हणजे असं ते मला शोधायला लागले, असं असं बोलली मी त्यांना. तर ती बाई मला बसवायला कापूरवाळापर्यंत माझ्यासोबत आली. तिनं मला गाडीला बसवलं, तिनं मला पैसे दिलं, मला चप्पल दिली आणि सोबत एक माणूस होता, त्याला बोलली की ही माझी भाची आहे, हिला मुंबईला पोचवा. आणि नेमका तो माणूस होता तो पोलीस होता.
तर मुंबईला येस तर मी त्याला काही बोललीच नव्हती. नंतर ना मी त्यांना सांगितलं की असं असं आहे म्हणून मी एकटी झाली, त्या कोणी नव्हत्या माझ्या. तर त्या टायमाला साक्षात मी काळूबाईचा धावा केलेला ना, तर साक्षात काळूबाई माझ्यासाठी धाव खरंच आली आणि तिनं मला मार्गाला लावलं आणि तिनं माझी भेट ह्यांच्याशी करून दिली. तर तिच्या बाबतीत बोलायला गेलं तर भरपूर काय आहे, कारण की माझ्या सोबती ती आली आहे आणि मी शून्यातून वर आली ती तिच्यामुळं आली, कारण की ती माझ्यासोबत जसं लग्न केलं आहे ना तशी माझ्यासोबत आहे ती. कोणी नाही आहे माझ्यासोबत, नाही आई भाऊ वडील कोणी नाही, सासू सासरे कोणी नव्हतं माझ्या, फक्त ती होती आणि तिनंच मला मार्गाला लावलं. खरं सांगते, मी सांगूच शकत नाही तिच्या बाबतीत काहीच. जिथं मला अडचण असणार तिथं ती मला धावूनच येते. एवढी ही आहे माझी भक्ती नाही म्हणू शकत, माझं प्रेम आहे माझ्या काळूबाईवरती. तिच्याबद्दल सांगायला बी शब्द कमी पडत होते. भरपूर असे असे आहे ती की मी तुम्हाला सांगेल कधीतरी, कारण की तिनं माझ्या आयुष्यात मला चांगल्या वळणाला लावलं, माझ्या नवऱ्याला पण चांगल्या मार्गाला लावलं, काम धंदा म्हणजे ज्याच्यापाशी काय नव्हतं त्यापाशी ती आली आणि त्याचं सोनं केलं. ह्याच्यापेक्षा अजून काय सांगितलं पाहिजे तिच्या बाबतीत. सगळी म्हणजे म्हणते ती, पण आपल्या जिंदगीत जेव्हा घडतं ना तेव्हा खरं म्हणजे माहिती होतं की हा खरंच हे आहे सत्य आहे म्हणून. आणि तसंच माझ्या संग घडलेलं आहे. तिनं मला कधीच त्यांच्या गोष्टीला कमी पडू दिलं नाही. जिथं कमी तिथं काळूबाई. तिचा धावा करा, धावा करा, ती तुमच्या पाठीशीच उभी राहणार, तुम्हाला कसलाच काटा लागू देणार नाही. कारण की तिनं मला हमेशा हर संकटातनं काढलेलं आहे. ती आहे म्हणून मी ह्या घरात आहे, नाही तर माझं काय या घरामध्ये काहीच नाही. आमच्या घरामध्ये तर सगळी काय काय घडत होतं आमच्या घरामध्ये. माझे दोन दीर, माझे सासू हे सासरा वारले, मी किती आजारी पडली, पण तिनं मला कधी धक्का लागू दिला नाही. एवढं माझ्यावर तिचं प्रेम आहे माहिती आहे का. भक्ती नाहीच म्हणता येत माहिती आहे का. भक्ती तर भक्ती ती भक्तीच म्हणजे तात्पुरतीची भक्ती असते, पण माया ही हमेशाची असते आणि ती माझ्यावर खूपच माया करते. आणि त्या संग मग अंबाबाई आहे, तुम्हाला सांगते, काळूबाई आहे, सॉरी यल्लम्मा आहे, लक्ष्मी आहे, येडेश्वरी आहे, त्यांनी पण माझ्या साथ देतात भरपूर माहिती आहे का. लय मला म्हणजे तिच्याबद्दल सांगायला गेलो ना तर माझ्याकडं भरपूर काय आहे, पण मी काय अजून बी कधी शेअर केलं नाही आहे, कारण की तिनं माझ्या जीवनाला खरंच नवीन वळणच लावलेलं. चला आता आपण परत बोलू ह्याच्याबद्दल, उद्या बोलूया पाहिजे तर. आज तर तिसरी माळ आहे, उद्या मी सांगते तुम्हाला अजून माझ्या जिंदगीमध्ये काय काय म्हणजे तिच्यामुळं घडलं आणि तिनं मला कसं मार्गाला लावलं. आपण उद्या बी काहीतरी सांगूया. घातली कामं झालं, कामं करायला येत नाही मला साडीमध्ये, म्हणून मी साडी लवकर घालत नाही, कामं बिमं झाल्यावरच घालते.
मी आता बटाटा टाकलं शिजायला, भात लावला आहे वाऱ्याचा. तर विचार करते की अजून काय बनवावं. रताळं तर आहे शिजवलेलं, बघू आता काहीतरी बनवते पटापटा पटापटा. आणि मिरची कुटून घेऊया आपण. तर बघा, या सर्वांनी चाय प्यायला चाय बनवला आहे. पटापट गरम कसलं होतं आहे, वरती पंखा लावला आहे तर हवा बी लागाना त्याची. तर बघा मी काय काय बनवणार दाव. तर मिळमिळीत खाऊन जेवल्या का तर वाटाणा म्हणून म्हणलं तिखट झणझणीत करावं, मग खराडा बनवते मस्त. आणि कालवण काही एक आमटी खाऊन खाऊन कंटाळा आला आहे शेंगदाण्याची ह्याची, तर म्हणलं वाईच काहीतरी वेगळं करावं म्हणून आयडिया केली. भाजीला शिजवलं. आता बघूया पुढं काय बनवते, तुम्हाला दावते व्हिडिओ बघा. फक्त भाकरी राहिल्या ते कालवण बिलवण सगळं झालं आहे. पटापटा उरकून घेतलं.
हे नवीन काहीतरी बनवलंय, काय माहिती, भजी आहे. मी पहिल्यांदा खाल्लंय आणि मस्त आहे भजी.
साईडला उडत अंगावर. साईडला.
मम्मी जेवण बनवते.
या तर बघा.
हमारी ऑलरेडी बुकिंग है, प्लीज चेक करना. Thank you.
आता आरती झाली आहे, पूजा वगैरे. तर आता निवद दावते पटके. बघा, भाकर, भजी, चटणी, मिरची आणि शेंगदाण्याची आणि बटाटे भाजी आणि राजगिराची भाजीची गरगाटा बनवला आहे बघा. तर या सर्वांनी खायला आणि त्या संग हे तळलेलं आहे. तर या सर्वांनी जेवायला, फराळाचं खायला. तर बघा, सगळे झोपले. Good night. Video कसे वाटते ते कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. Good night.